कल्पना करा, कर्नाटकातील मागासलेल्या एका छोट्याशा गावामध्ये एक मुलगी वाढते. पूर्णतः शाळेपासून वंचित, ना तिनं वर्गखोली पाहिली ना शिक्षण. असं करत असताना वयाच्या तिसऱ्या वर्षीच त्या ठिकाणी तिचे वडील मृत्युमुखी पडतात. आपल्या आईसोबत ती जंगलात जायला लागते, आपल्या आईसोबत काम करायला लागते. अशा प्रकारे त्या ठिकाणी तिचा जन्म होतो कर्नाटकातील होनाळी या गावामध्ये एकोणीसशे सदोतीस अडोतीसमध्ये. जंगलामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या जंगलासोबत त्या जंगलातले वृक्ष तिच्यासोबत बोलायला लागतात. त्या वृक्षांच्या पानांची सळसळ, ती भाषा ती समजायला लागते. जी वृक्ष ती लावायला लागते ती वृक्ष बहरायला लागतात. तिच्या त्या पूर्ण आयुष्यामध्ये तीस हजार ते एक लाख वृक्ष त्या जंगलामध्ये त्या वृक्षांचं पुनर्भरण करते, त्या वृक्षांना ती वाढवते आणि एक नवीन जंगल त्या ठिकाणी आकाराला येतं. तिच्या हातामध्ये काय जादू असावी. आपल्या वयाची पस्तीस वर्ष त्या जंगलामध्ये काम केल्यानंतर रोजंदारीवरती नंतर तिला परमानंट केलं जातं. पुढची पंधरा वर्ष ती एका वेगळ्या पदावरती त्या ठिकाणी काम करते. पण कोणत्याही शाळेमध्ये न गेलेली, कोणतंही ॲग्रिकल्चरचं तिला ज्ञान नसलेलं, तिची बुद्धिमत्ता एवढी तीक्ष्ण, तिच्यामध्ये एवढं मर्म कसं दडलंय, या निसर्गामध्ये कसं एकरूप व्हायचं, मदर ट्री कशाला म्हणायचं, कोणत्या वृक्षाला मातृवृक्ष म्हणायचं, ही तिची हातोटी, ही तिच हे तिचं निरीक्षण निश्चितच तिच्या कल्पकतेचं, तिच्या अचाट बुद्धिमत्तेचं उदाहरण आहे. कारण ॲग्रिकल्चर ऑफिसरसुद्धा तिला विचारायचे की कोणता वृक्ष त्या ठिकाणी मदर आहे, मदर ट्री आहे, किंवा कोणता वृक्ष कशासाठी उपयोगात येतो, कोणत्या वृक्षाच्या बिया कशा रुजविल्या जातात, म्हणजे त्याचं रोप बनतं, रोप बनविल्यानंतर त्या वृक्षाला कोणत्या मातीमध्ये आपण लावू शकतो, त्याचं संगोपन कसं करू शकतो, ह्या गोष्टीचे सल्ले, ही गोष्ट मार्मिकपणे ती त्या अधिकाऱ्यांना, जंगलांमध्ये राहणाऱ्या त्या लोकांना एकत्र करून सांगत होती. आणि नवीन जंगल त्या ठिकाणी तिच्या हातानं आकाराला येत होतं. एक नवी पर्वणी, नवं जंगल आणि नवं चैतन्य त्या ठिकाणी तिच्या हातून फुलत होतं. मंडळी, या युगामध्ये आपण पैशाच्या मागं धावतो, परंतु निसर्गाच्या मागं धावणारी काही ध्येयवेडी माणसं आपला जीव त्या निसर्गाशी एकरूप करून टाकतात. नंतरच्या कालखंडामध्ये एकोणीसशे शहाऐंशीमध्ये इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र या पुरस्कारानं तिला सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कर्नाटक राज्योत्सव पुरस्कारसुद्धा त्या महान अशा व्यक्तिमत्वाला देण्यात आला. आणि दोन हजार एकवीसमध्ये उच्चतम अशा पद्मश्री पुरस्कारानं त्या मायेचा, त्या ममतेचा सत्कार करण्यात आला. आणि धारवाड ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीनं नंतर दोन हजार तेवीसमध्ये याच माऊलीला डॉक्टरेट या मानद पदवीनं सन्मानित केलं. हे सगळं होत असताना अचानक त्या ठिकाणी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ही निसर्गाची माय शेवटी या पर्यावरणाशी एकरूप होते, त्या पाना फुलांमध्ये सामावून जाते आणि त्या मातीच मध्ये, त्या जंगलाच्या मातीमध्ये, त्या पाना फुलांमध्ये, त्या झाडांमध्ये अंतर्धान होते. आजही ती माय, ती तुलसी गवडा त्या ठिकाणी आपल्या झाडांच्या रूपानं, त्या जंगलाच्या रूपानं आपल्याला बोलते, आपल्याशी संवाद साधते. हा संवाद तिच्या अंतःकरणानं या मातीला दिलेलं फार मोठं स्वप्न आहे. या संवादाच्या रूपानं या पर्यावरणासाठी आणि घडत असलेल्या सर्व बाबींचा जर विचार केला वर्तमानामध्ये तर खऱ्या या तुलसी गवडासारख्या अशा अचाट श्रीमंती असलेली, अशा मायेचा झरा असलेला अशा माणसांची गरज या पर्यावरणाला आहे मंडळी. आणि खऱ्या अर्थानं हे पर्यावरण अशाच माणसांच्यामुळं तग धरून आहे. आपण त्याची फळं चाखतोय, परंतु हे पर्यावरण शेवटी आपल्यालाही टिकवावं लागेल. नमस्कार.